गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.
पहा, इथे छान असं लेपन करणार आहे उंबऱ्याला. तर इथे पहिल्यांदा आपण उंबऱ्याला लेपन करून घेणार आहे. हळद आणि मीठ, त्यानंतरनं गोमूत्र सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथं आपण उंबऱ्याला छान असं लेपन करून घेणार आहे. तर इथं पाहू शकता, लेपन करून घेतलं आहे. तर लेपन का करतात, तर पॉझिटिव्ह जी काही एनर्जी असती तर ती घरामध्ये राहते, त्यासाठी ते छान असं लेपन केलं आहे. आणि त्यानंतर आपण उंबरठ्याची पूजा पण करणार आहोत. तर इथे हळदी कुंकूने मस्त इथं स्वास्तिक काढून घेतलं आहे आणि त्यानंतरनं रांगोळी पण काढली आहे थोडीशी. तर छान असा उंबरा आपला सजून झालेला आहे आणि एक फूल पण तिथे वाहून घेतले आणि त्यानंतरनं इथे दिवा लावून छान अशी उंबऱ्याची आपण पूजा करून घेतली. तर इथे अगरबत्ती पण ओवाळून घेतली आहे आणि आपण इथे साईडला लावून घ्यायची. तर पाहू शकता, इथे छान अशी आपली उंबरठ्याची लेपन आणि पूजा झालेली आहे. आणि त्यानंतर आता आपण स्वामींचा अभिषेक पण करणार आहोत. तर इथे आम्ही इथे दोघींनी पण उंबरठ्याची पूजा करून घेतली आहे. आता इथे आपण छान असं वस्त्र अंथरून घेतलेलं आहे खाली स्वच्छ आणि त्यानंतर इथे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. सर्वप्रथम आपण कोणत्याही कार्यक्रमासाठी आपण दिवा हा सर्वप्रथम लावतो. तर इथे छान असा दिवा लावलेला आहे आणि तर इथे एक तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे. दोन्ही साईडला दोन दिवे लावलेले आहेत आणि आता आपण इथे ताम्हणामध्ये छान असा आपण स्वामींचा अभिषेक करून घेणार आहे. तर इथे आपण स्वामींना तामण घेणार आहे आणि स्वामींची मूर्ती तामणामध्ये ठेवणार आहे. तर पहिल्यांदा आपण पाण्याने अभिषेक करायचा आणि 5 वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. तर त्यानंतर ना आपण इथे अष्टीगंध चंदन त्याचा पण अभिषेक करणार आहोत. तर इथे चंदनाचा आणि अष्टीगंध यांचा आपण अभिषेक करून घ्यायचा आणि असंच 5 वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं जप करून 5 वेळा आपण. त्यानंतर ना आता आपण पंचामृताचा अभिषेक करणार आहे आणि असंच 5 वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं जप करून छान असं त्यांना आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि छान अशी मूर्ती आपण स्वच्छ कपड्याने पुसून घेणार. तर इथे स्वामींची मूर्ती आपण स्वच्छ पाण्याने धुवून पुसून आता आपण खाली जे काही लाल वस्त्र अंथरलेलं आहे स्वच्छ धुतलेलं, तर ते ठेवून मस्त त्याच्यावरती आपली स्वामींची मूर्ती ठेवून घेतली. त्यानंतर स्वामींचा मुकुट वगैरे, हार, त्यानंतर वस्त्र त्यांना, तर ते सर्व घालून घेतलं आहे आणि आता स्वामींची मूर्ती छान अशी दिसत आहे. आता त्यानंतर आपण दिवा लावला होता तर ओवाळून घेणार आहे स्वामींना आणि त्यानंतर त्यांना अष्टीगंध लावून मस्त त्याचा सुवास येतो आणि त्यानंतरनं इथे धूपसुद्धा सर्व फिरवलेली आहे. तर धूप आणि अगरबत्ती लावल्यानंतर काही जास्त छान असं वाटतं, कारण सुगंध सर्वत्र देवघर दरवळतो. तर छान अशी आपली पूजा इथे झाली आहे. फक्त इथे जे काही घरच्या झाडांची फुलं होती तर तीच आम्ही इथे ठेवलेली आहेत. तर दुकानातून आणणार आहे पण उशीर होईल तोपर्यंत आम्ही हीच फुलं ठेवली होती आणि नंतरनं थोड्या वेळाने जेव्हा येतील तेव्हा आम्ही ती पण फुलं ठेवून देणार आहे. तर इथे छान अशी आपली स्वामींची मूर्ती ठेवून त्यांना प्रसाद ठेवलेला आहे. त्यानंतर इथे नमस्कार केलेला आहे आणि इथे जपमाळसुद्धा जपणार आहे आम्ही दोघी पण. तर इथे हेमाने जपमाळ जपून घेतली होती आणि त्यानंतर इथे तिने मुजरा केलेला आहे स्वामींना त्रिवार. तर इथे त्रिवार मुजरा पहा आणि त्रिवार मुजरा केल्याच्या नंतर इथे आणि इथे जे काही माझ्याकडून चुकलं आहे तर ते माफ करा असं स्वामींना सांगायचं आहे. आणि त्यानंतर इथे त्यांना छान असा नमस्कार करून घ्यायचा आहे. तर इथे पहा आता माझी जपमाळ चालू झालेली आहे आणि मी ते एक वेळा जपमाळ जपलेली आहे. तर छान वाटतं, प्रसन्न वाटतं असं केल्याच्या नंतरनं. पाहू शकता इथे मस्त फुलं पण ठेवली होती आणल्याच्या नंतरनं.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तर इथे पहा छान अशी पिवळी फुले आणि पांढरी फुलं ठेवल्याच्या नंतरनं अजूनच छान दिसत होतं. आणि त्यानंतर इथे माझी जपमाळ जपून झालेली आहे आणि मी स्वामींना त्रिवार मुजरा करून घेतला. आणि आपण इथे 3 वेळा नाक घासून गाल दोन्हीकडे ठेवून इथे माफी मागायची आहे स्वामींकडे. तर माझ्याकडून काही जे काही चुकलं असेल तर ते तुम्ही माफ करा. आणि त्यानंतरनं छान असा नमस्कार करून घेतला आणि ते आम्ही दोघींनी आरतीसुद्धा केली. आणि स्वामींची आरती पहा आम्ही करत होतो आणि त्यानंतरनं आरती मोबाईलला लावली होती तर कॉपीराईट क्लेम येतो, त्याच्यामुळं आवाज आम्ही म्यूट केला होता.
त्यानंतर इथे आरती झाली आणि सर्व 10च्या आत आम्ही आवरलं. तर चला तर मग इथे सर्वांनी आरती घेतली आणि स्वामींना पण दिली.
निशंक हो मनातू, स्वामी
त्यानंतर इथे आम्ही तारक मंत्र म्हटला, पण बाहेरचा आवाज जास्त येत होता मुलांचा, तर ते तुम्हाला पुढे व्हिडिओ पहा.
योग्य अवधूत हे स्मर प्रकार शक्य अखिल.
थोडासा तारक मंत्र म्हटला.
जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञे विना काणही ना नेही त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानाती तीर्थ, स्वामीच या पंचमहामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी तया स्वामी जया घेती हाती. श्री स्वामी समर्थ.
तर इथे आमच्या मुलींनी पण आवरलं होतं सर्व आणि त्यानंतर इथे स्वामींच्या पाया पण पडल्या त्या. तर पाहू शकता इथे स्वामींची मूर्ती किती प्रसन्न वाटत होती. तर आज आमच्या हातून स्वामींची जी काही सेवा झाली किंवा त्यांनी आमच्याकडून जी काही सेवा करून घेतली तर खूप छान वाटलं. तर त्यानंतर इथे आम्ही स्वामींना गोड प्रसाद करणार आहे गुळाच्या लापशीचा. तर ते सुद्धा आम्ही पुढे व्हिडिओमध्ये दाखवूच. आणि स्वामींची आमची जी काही सेवा झाली, हा व्हिडिओ कोणा सर्वांना आवडलाच असेल तर नक्कीच एक लाईक जरूर करा आणि चॅनेलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत सर्वांना बाय.